आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिरपूर शहादा महामार्गाच्या दुरुस्तीकरणाची मागणी घेऊन शिरपूर फर्स्टचे रास्ता रोको आंदोलन. शिरपूर ते शहादा दरम्यान अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गावरती मोठमोठे खड्डे आहेत. अनेक वेळा निवेदनं देऊन अनेक संघटनांनी या ठिकाणी आंदोलन करूनही महामार्गाचे दुरुस्तीकरण होत नाही. दोन हजार तेवीस मध्ये या महामार्गासाठी त्रेसष्ट कोटींचा भरीव निधी मिळाला. मागील अनेक वर्षांपासून कोट्यावधी रुपयांचा निधी या महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी मिळत आहे, तरी आजवर या महामार्गाचे दुरुस्तीकरण होत नाही. खड्ड्यांमध्ये खेडण्यातील पाचशेच्या नोटा ठेवून वड वड पौर्णिमा निमित्त वडाचे वृक्ष खड्ड्यात लावून निषेध करण्यात आला आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी कोणत्या खड्ड्यात पडला? भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे अधिकारी अजून किती बळींची वाट बघत आहे, असा आक्रमक सवाल शिरपूर फर्स्टच्या आंदोलक आंदोलनकर्त्यांनी केला आहे. येत्या दहा दिवसात महामार्गाचं काम सुरू न झाल्यास एनएचएआय धुळ्याच्या कार्यालयात खड्ड्यात साचलेल्या पाण्याने अधिकाऱ्यांची आंघोळ करण्यात येईल, असा संतप्त इशारा शिरपूर फर्स्ट व ग्रामस्थांनी वाघाडी येथे झालेल्या रास्ता रोको आंदोलनादरम्यान दिला आहे. धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.
शिरपूर शहादा महामार्गांवरती खड्ड्याचं साम्राज्य झालेलं आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा इथं प्रश्न पडलेला आहे. मागील दोन वर्षांपासून कोट्यवधी रुपयांचा निधी या महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी मिळत आहे, तरी सुद्धा अनेक वर्षांपासून या मार्ग महामार्गाची अवस्था ढिसाळ आहे. रोज होणारे अपघात, खड्ड्यांमुळे जाणारा जीव, तरीही हे शासन प्रशासन एनएचएआय यावर लक्ष देत नाही. एनएचएआय ला इतका मोठा भरीव निधी मिळून सुद्धा या महामार्गाचं दुरुस्तीकरण का होत नाही, हा सर्वात मोठा प्रश्न इथल्या ग्रामस्थांना पडलेला आहे. आणि याच विरोधात आज आम्ही शिरपूर फर्स्टच्या वतीने सर्व ग्रामस्थांना घेऊन वाघाडी येथे रस्ता रोको आंदोलन केला आणि शासनाचे कोट्यवधी रुपये जो निधी मिळाला होता तो नेमका या रस्त्याच्या कोणत्या खड्ड्यात पडला याचा शोध घेण्यासाठी आज आम्ही आंदोलन केलं. आज वड पौर्णिमासारखा शुभ दिवस आहे. वडचा झाड लावून आम्ही आज संकल्प केला की जर का येत्या दहा बारा दिवसात या महामार्गाचं दुरुस्तीकरण झालं नाही तर येत्या काळामध्ये एनएचएआयच्या कार्यालयासमोर आम्ही तीव्र पद्धतीने आंदोलन करू आणि या एनएचएआयच्या भ्रष्टाधिकाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय शिरपूर तालुक्यातील सर्वसामान्य जनता शांत बसणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.